सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा मात्र चांगलाच पेटला आहे. त्यामध्येच आता प्रविण दरेकरांचा मनोज जरांगेवर मात्र थेट हा आरोप केला आहे. तसेच म्हणाले की समाजाने खूप मोठा विश्वास जरांगेवर टाकला आहे. मनोज जरांगे यांनी भोळ्या भाबड्या मराठा समाजाचं समर्थन मिळवलं, पण आता त्यांच्या पोटात जी राजकीय महत्वाकांक्षा होती ती आता समोर आली आहे, असं प्रवीण दरेकर म्हणाले. यापूर्वी मूक मोर्चे झाले, पण कुठलेही नेते त्यावेळी नव्हता. मराठा समाजाने एक विश्वासही टाकला होता, त्याला ठेच पोहोचू नका. केवळ विधानसभेपुरताच प्रश्न धगधगता ठेवायचा हा त्यांचा हेतू आहे. जरांगे जवळपास राजकीय झालेले आहेत. मराठा समाजाचे कवच घेऊन ते राजकीय भूमिती निभावत आहेत. बांगलादेश येथे काय मुद्दा आहे ते आधीपासून समजून घ्या. माहिती न घेता त्याच्याशी संदर्भ जोडून वातावरण पेटवू नका, असं म्हणत भाजपचे नेते प्रवीण दरेकर यांनी मनोज जरांगेवर मात्र थेट निशाणा साधला आहे.